ते खूप मोलाचे आहेत, खूप लक्षपूर्वक ते ऐकतायत, खूप जाणीवपूर्वक ते येऊन बसतायत, तरीसुद्धा या गोष्टीचा मला मुद्दा म्हणून उल्लेख करावा असं की आपण सगळ्यांनी या संदर्भात विचार करावा अशी विनंती आहे की आपण लोकांपासून तुटतो आहोत का नाही. लोकांना जाणीवपूर्वक याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेण्यासाठी आणखी प्रयत्न व्हायला हवे. तर रापतवार सरांनी तर इतक्या महिन्यांपासून खूप प्रयत्न केले, मी बघत आलो, सगळ्यांनीच केले ॲक्च्युली, तरीसुद्धा मला असं वाटतं की काही आणखी जास्त इन्व्हॉल्वमेंटसाठी प्रयत्न व्हायला हवेत. आपण सगळे मिळून ते करूया यापुढच्या सगळ्या संमेलनांमध्ये, कारण साहित्य ही जी गोष्ट असते ती म्हणजे साहित्याची एक व्याख्या मी अशी वाचली होती की सह एती तत् साहित्य असं काहीतरी संस्कृतमध्ये आहे. सगळ्यांना सोबत घेऊन साहित्यानं चालायला पाहिजे किंवा सगळ्यांनी त्याला आपलं मानायला पाहिजे, असं इन्क्लुझिव्हनेस जो असतो तो साहित्यामध्ये असायला पाहिजे सगळ्यांच्या दृष्टीनं, सगळ्यांच्यासाठी. तर त्या दृष्टीनं काही प्रयत्न व्हायला हवेत असं मला मनापासून वाटतं, जे मीही करेन यापुढे. कारण काय होतं की आपण एकूण सगळं लिहिणं जे असतं, मी माझ्या कालच्या मनोगतामध्ये अध्यक्षीय जे बोललो मी त्याच्यामध्ये मी बोललो का नाही मला माहीत नाही, पण लेखी भाषणामध्ये ते आहे की सगळं साहित्य हे गोष्ट सांगणं या एका प्रकारामध्ये बसवता येतं आणि गोष्ट सांगण्याची जी उर्मी असते ती फार नैसर्गिक असते, ती फार आदिम असते आणि गोष्ट सांगायची असेल तर गोष्ट ऐकणारे सुद्धा असायला लागतात. हा दुतर्फा व्यवहार असतो, तो एकतर्फी व्हायला नको, यासाठी आपण सगळ्यांनी यापुढं प्रयत्न करूयात असं मला वाटतं. दुसरी गोष्ट जी आहे की मगाशी रापतवार सर म्हणाले की साहित्यिकांनी बोलायला हवं होतं खूप वर्षांपासून, असं कोणीतरी म्हणालं. रापतवार सर, मला तुम्हाला मुद्दाम सांगायला आवडेल की साहित्यिक खूप वर्षांपासून बोलत आहेत. म्हणजे दुर्गाताई भागवत होत्या किंवा पु ल देशपांडे होते, खूप माणसं अशी आहेत की ज्यांनी कशाचीही तमा न बाळगता प्रसंगी सत्तेच्या ठामपणानं विरोधात राहून भूमिका घेतलेली आहे आणि हा खूप मोठा इतिहास आहे. म्हणजे यशवंतराव चव्हाणांनी सारखे अत्यंत काय म्हणूया त्याला अत्यंत संवेदनशील राजकारणी होते यशवंतराव चव्हाण, जे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. तर त्यांनी आयोजित केलेल्या किंवा त्यांच्या परिसरात आयोजित झालेल्या साहित्य संमेलनाच्या मंचावर त्यांनी येऊ नये अशी भूमिका ज्यावेळी घेतली गेली साहित्यिकांकडून, त्यावेळी म्हणजे तशी भूमिका यशवंतरावांसारख्या इतक्या प्रचंड उंचीच्या नेत्याच्या संदर्भात तशी भूमिका घेणारे सुद्धा लोक होते त्यावेळी, आणि ज्यांनी जे जे त्यांनी अशी जाहीरपणाने मांडली होती. यशवंतरावांचं मोठेपण हे की त्यांनी ते कबूल केलं आणि ते मंचावरती न येता सगळी सत्र त्यांनी समोर बसून श्रोत्यांमध्ये बसून त्यांनी ती केली होती. अशी भूमिका घेणारे आणीबाणीच्या विरुद्ध भूमिका घेतलेले खूप सारे साहित्यिक होते. अमर काका तर होतेच इथं, पण जे आणखी त्या काळात जे प्रसिद्ध नावं होती ती नावं सुद्धा.
मागच्या 1995च्या काळामध्ये पु ल देशपांडेंनी त्यावेळच्या सरकारच्या विरोधात ठोसपणाने भूमिका घेतली होती. तर असं हे घडत आलेलं आहे. साहित्यिक बोलत असतात नेहमी. फक्त काल त्याच्याबद्दल मी उल्लेख केला होता की काही काळाचाच एक रेटा असा आहे की लोक दूर जात आहेत या सगळ्या प्रक्रियेपासून. सामान्य वाचक असतील, सामान्य लोक असतील, हे सगळे, तर त्यांना सोबत आता मी मगाशी त्याच्याच संदर्भात बोलत होतो की लोकांना जवळ आणण्यासाठी आपण अधिक प्रयत्न करणं गरजेचं आहे. ते करूया आपण सगळेजण. दुसरी गोष्ट अशी आहे की आणि समाज माध्यमाचाही तुम्ही उल्लेख केला, समाज माध्यमं मूक आहेत असं. खरं तर समाज माध्यमाला गप्प बसवण्यासाठी काही प्रयत्न करायला पाहिजे. इतकं तिथं बोललं जातं, इतकं तिथं बोललं जातं, अनावश्यक बोललं जातं, कारण नसताना माणसं बोलत असतात. त्याच्यावरती काहीतरी लगाम आणण्याची खरं तर गरज आहे जास्त. म्हणजे काही नसतं आणि लोक बोलत असतात. म्हणजे माझा एक मित्र आहे, तो माझ्या इतका छोटा आहे, तो अमिताभ बच्चनच्या पोस्टरवर विनाकारण जाऊन त्याला काड्या करत असतो रोज. मी तुम्हाला दाखवतो की काय नाही, तो बच्चन कधी वाचणार, ते काय करणार, पण तो करतो. हे माणसं जिथं गरज नाही तिथं बोलतात, जिथं आपलं बोलणं पोहोचणार नाही याची खात्री असते तिथंही बोलतात, जिथं आपला काही संबंध नाही तिथेही बोलतात. हे उलट कमी व्हायला पाहिजे. समाज माध्यम म्हणजे ते फार जोखमीच आहे. आपल्याकडे होतं काय माहिती आहे का सर, हे इलेक्ट्रॉनिक सगळी क्रांती झाली, इंटरनेटसारखं माध्यम आपल्याकडे अत्यंत अडाणी लोकांच्या हातात ते माध्यम गेलेलं आहे इंटरनेटसारखं. म्हणजे सगळी माणसं, आपल्या लोकांना इंटरनेटवर फेसबुक वापरता येतं, आपण व्हॉट्सअप वापरतो, आपण पॉर्न बघतो, आपण काही करतो इंटरनेटवर, पण एक फॉर्म भरायचा असेल MPSC तर आपण कॅफेमध्ये जातो. असा अर्धवटांचा समाज आहोत आपण. म्हणजे अत्यंत अर्धवट लोकांच्या हातात गेलेली सगळी माध्यमं आहेत. तर ते ह्या लोकांना खरं तर त्यांना लगाम घालण्याची थोडीशी गरज आहे. आणि याच्यातून काल कवी संमेलन झालं, काल दोन कवी संमेलन झाली, दोन्ही मी ऐकली. कवी संमेलनाच्या बाबतीत, कवितांच्या बाबतीत मगाशी अमोल काकांनी थोडासा उल्लेख केला की खरं तर मी काही कोणाला सांगावं इतका मोठा नाही, पण मला मुद्दामहून याचा उल्लेख करावा वाटतो <clears throat> की मराठी कवितेमध्ये खूप मोठ्या प्रकारचं काम यापूर्वी झालेलं आहे. खूप मोठ्या माणसांनी अतिशय ताकदीच्या कविता लिहिलेल्या आहेत. आपण त्या वाचायला हव्यात. आपण स्वतः ज्यावेळी कविता करायला बसतो, म्हणजे कविता अनेकदा लोकांना असं वाटतं की कविता म्हणजे काहीतरी यमक जुळवली की कविता होते, कविता काय 8-10 ओळी एकाखाली एक लिहिल्या की कविता होते. कविता हा सगळ्यात गंभीर साहित्य प्रकार आहे. सगळ्यात कथेपेक्षा, कादंबरीपेक्षा खूप कमी शब्दांमध्ये तुम्हाला काहीतरी सांगायचं असतं, खूप कमी शब्दांमध्ये तुम्हाला अभिव्यक्त व्हायचं असतं, त्यावेळी माणूस कविता लिहितो. ज्यावेळी खूप खेळायचं असतं, मैदान हवं असतं, त्यावेळी तुम्ही कथा लिहू शकता, कादंबऱ्या लिहू शकता. कविता ही अत्यंत जबाबदारीनं हाताळायची गोष्ट असते. म्हणजे मी इतक्या वर्षांपासून कविता लिहितो, म्हणजे माझ्या लेखनाची सुरुवात कवितेपासून झाली, पण मला अजूनही, मला काही नामवंत प्रकाशकांनी सांगितलं होतं की आपण तुझं पुस्तक करूया, मला धीर होत नाही कवितांचं पुस्तक प्रकाशित करण्याचा. मला असं वाटतं की मला अजूनही, कारण इतकं लिहून ठेवलेलं आहे लोकांनी.
म्हणजे नेमाडेंनी कविता लिहिल्या, चित्रेंनी कविता लिहिल्या, कोलटकरांनी कविता लिहिल्या, शहाणींनी कविता लिहिल्या, ह्या कविता आपण वाचायला हव्यात. नुसता कागद घेतला आणि 10 मिनिटात बसून कविता लिहिली असं नसतं. कोलटकरांचं किंवा चित्र्यांचं किंवा शहाणींचं तिघांपैकी कोणाचं तरी एक विधान आहे की हस्ताक्षर सुधारण्यासाठी कोणी कविता लिहित नसतो. कविता लिहिणं ही अत्यंत गंभीर प्रकारची कृती असते, अत्यंत सजगपणे करायची कृती असते, सावधगिरीने करायची कृती असते. Poetry is the spontaneous overflows of powerful feeling. ते खरं जरी असलं तरी ते प्रत्येक वेळी तितकं स्पॉन्टेनियस असायची काही गरज नसते. कविता हा अत्यंत जाणीवपूर्वक रचलेला व्यूह सुद्धा असतो अनेकदा, तो असायला हवा. हे सगळ्या इलेक्ट्रॉनिक क्रांतीमुळं, सगळ्या याच्या कम्युनिकेशनच्या क्रांतीमुळं आपल्याला असं वाटतं की म्हणजे असं होतं की आपण कविता लिहितो व्हॉट्सअपवर आणि ग्रुपमध्ये टाकतो. काही काही वेळा तर होतं असं मी बघतो एखाद्या ग्रुपमध्ये की अमुक अमुक टायपिंग असं दिसायला लागतं, 10, 15, 20 मिनिटं तेच दिसायला लागतं, अमुक अमुक टायपिंग, आणि मग थेट कविता आहे तिथंच टाईप केलेली असते. तर हा जो प्रकार आहे ना, पूर्वी कसं होतं की कविता मी लिहिली ना तर मी ती लोकांसमोर आणायची तर त्यासाठी नियतकालिक किंवा वर्तमानपत्र आणि त्याच्यामध्ये संपादक नावाचे लोक बसलेले असायचे, त्या सगळ्या प्रक्रियेतून जावं लागायचं अनेकांचं. म्हणजे कविता महाजन नावाच्या ज्या फार मोठ्या कवयित्री मराठीत होऊन गेल्या, त्यांचा पहिला कविता संग्रह त्यांनी ज्यावेळी प्रकाशकाकडे दिला त्यानंतर तो 10 वर्षांनी प्रकाशित केला त्यांनी. 10 वर्ष त्यांनी वाट पाहिली आणि त्यांचा दुसरा कविता संग्रह पहिल्याच्या आधी प्रकाशित झाला. मौजनं जो त्यांचा पहिला कविता संग्रह प्रकाशित केला होता कविता महाजनांचा, तो तब्बल 10 वर्षांनी प्रकाशित केला. तितका धीर आपल्याकडं म्हणजे जो असायचा पूर्वीच्या लोकांकडे तो आपल्याकडे उरलेला नाही. आपल्याला वाटतं की आपण कागदावर अशा खरडल्या ओळी की लगेचच त्या व्हॉट्सअपवर टाकाव्या, फेसबुकवर टाकाव्या, आणि लाईक ही वाङ्मयीन मान्यता नसते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे. वाङ्मयीन मान्यता जी असते ती आणखी एक वेगळी गोष्ट असते. त्या मागच्या काही काळामध्ये कवितेचं जे अतिशय म्हणजे कवितेचं लोकशाहीकरण झालं ही खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे बाकीचे उपद्व्याप करण्याच्या ऐवजी माणसं कविता लिहित बसतात तर चांगलीच गोष्ट आहे ती, तर काही हे नाही आहे. पण कवितेचं जे सपाटीकरण झालेलं आहे, कवितेचं जे सुमारीकरण झालं आहे त्याच्याबद्दल सुद्धा बोललं गेलं पाहिजे. खूप साऱ्या म्हणजे निमंत्रितांच्या कवी संमेलनापासून ते खुल्या कवी संमेलनापर्यंत खूप साऱ्या गोष्टी अशा बघायला मिळतात. तर मला असं वाटतं की लिहित्या लोकांनी, कवींनी याचा विचार जाणीवपूर्वक करायला पाहिजे. मला काही वर्षांपूर्वी ना काका <clears throat> फेसबुकवर एक जणाचा मेसेज आला, एक 6-7 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर तो म्हणाला की सर मी कविता लिहितो, मी अमुक अमुक मी कविता लिहितो आणि मला तुम्ही मार्गदर्शन करा. तर मी त्याला म्हणालो की मी काय मार्गदर्शन करणार, कारण मीच अजून शिकतोय. तर तो म्हणाला नाही नाही, तुमचं नाव मी बऱ्याचदा ऐकलं. आणि तर मी म्हणलं नाही, नाव ऐकलं काय, नाव आता काय फेसबुकवर लिहिलं की नाव कोणालाही माहीत असतं. म्हणजे विनाकारण प्रसिद्ध असण्याचा एक काळ आहे, माणसं विनाकारण प्रसिद्ध होण्याचा. कोणीतरी मागं म्हणलं होतं एक 50-60 वर्षांपूर्वी एक मोठे शास्त्रज्ञ, ते म्हणाले होते की लवकरच असा काळ येईल की प्रत्येकजण प्रसिद्ध असेल, आणि ते झालंय. अक्षरशः विनाकारण प्रसिद्ध असलेली माणसं. तसा मी त्यावेळी होतो. तर मी मी त्याला म्हणलं की असं नाही आहे, जरी नाव माहीत असलं तरी ते काय हे नसतं, मी काय फार नाही लिहित. तर तो म्हणाला किती कविता लिहिली तुम्ही आतापर्यंत? नाही, तो म्हणाला कधीपासून लिहिता? म्हणलं झाली 15-20 वर्ष. किती कविता लिहिली? म्हणजे 100-125 लिहिल्या आहेत. तर तो म्हणला इतक्या वर्षात एवढ्याच? अरे मी आत्ता लिहायला, तो म्हणला मी आत्ता लिहायला लागलो, 5-6 महिने झाले, 700-800 कविता लिहिल्या मी, है ना. आणि त्याचा धीर वाढला. सगळ्यात भारी गोष्ट काय होती माहिती का, त्याचा धीर वाढला. तो म्हणला सर तुम्हाला काही अडचण लागली तर मला सांगत जा. एका अक्षराची अतिशयोक्ती नाही याच्यात, ही अत्यंत खरी गोष्ट. आत्ता 15 दिवसापूर्वी माझ्या पोस्टवर ते महेंद्र मुंजाळ नावाचे एक संपादक आहेत पुण्यातले, त्यांनी एक व्हॉट्सअपचा स्क्रीनशॉट टाकला होता. तो असा होता की ते जे कोणी ग्रस्त होते त्यांनी असं लिहिलं होतं त्याच्यामध्ये की मी अमुक अमुक आणि माझ्या आजपर्यंत 80,000 कविता मी आजपर्यंत लिहिल्या आहेत आणि मी रोज 50-60 कविता माझ्या प्रकाशित होतात. दिवाळी अंकात कविता पाठवण्याची प्रोसेस काय असते जरा सांगा, मला कविता पाठवायची. आत्ता 15 दिवस माझ्या वॉलवर गेला फेसबुकच्या तर दिसेल तुम्हाला ते. 80,000 कविता लिहिल्या म्हणलं आणि रोज 50-60 कविता लिहितो, तर पोटापाण्याचा उद्योग कधी करतो? हा जो काळ आहे ना, याला आवर घालणं फार गरजेचं आहे. आपण जर लिहित असू, आपण हे जाऊ द्या बाकी सगळं, आपण जर कविता लिहित असू, आपल्याला कविता लिहायला आवडत असतील, आपण स्वतःला कवी म्हणत असू, तर आपण कवीपणासोबत येणाऱ्या जबाबदारीचं ओझं सुद्धा घ्यायला पाहिजे. कोणीतरी असं म्हणालं होतं की कविता म्हणजे आकाशाची वीज असते, जो स्पर्श करायला जाईल तो जळून खाक होईल. तर ते इतक्या इतक्या जबाबदारीने ते व्हायला पाहिजे असतं. काल अमर काकांनी मी बोलत होतो, मगाशी अमर काकांनी उल्लेखही तसा केला की आपण इतरांच्या कविता ऐकवण्याचं करूया. अनेक भाषांमध्ये, मराठीत तर लिहितातच अजूनही, पण बाकीच्या भाषांमधल्या सुद्धा कविता किती प्रचंड लिहितात लोक. प्रचंड म्हणजे आशयाच्या अर्थाने प्रचंड. एखाद्या ओळीची, एखाद दुसऱ्या ओळीच्या कविता असतात, प्रचंड ताकदवान असतात. तर हे बाकीच्या भाषांमध्ये जे जे काय होतं ते सुद्धा आपण बघायला पाहिजे. इंग्रजीमध्ये खूप प्रचंड कविता आहेत, कवी आहेत. हिंदीमध्ये खूप जास्त, हिंदीत तर आपल्यापेक्षा खूप जास्त चांगलं, खूप महत्त्वाचं काम होतं हिंदीमध्ये, कन्नडमध्ये होतं. आपण आपल्या भाषांच्या शिवाय सुद्धा जायला पाहिजे आणि आपण फक्त स्वतःचंच वाचायला नको, आपण इतरांचंही वाचायला हवं. आणि ज्यावेळी काका मगाशी म्हणाले, मी मगाशी म्हणालो, त्याच्यामध्ये एक गोष्ट ॲड करा की आपण तिकडं जमू आणि मग आपल्याला आवडलेल्या कविता सादर करू. त्याच्यात एक फक्त क्लॉज ॲड करा की त्या एकमेकांच्या आवडलेल्या करू नका, तिथंच साठवलं होतं ते इतरांच्या करा. माझे काही मित्र आहेत, मी नावं नाही सांगणार, ते मोठे लोक आहेत फार, पण मी त्यांच्यासोबत बसतो त्यावेळी आम्ही अनेकदा आवर्जून इतरांच्या कविता ऐकवतो.
आत्ता 3 दिवसापूर्वी मुंबईत होतो मी आणि असं बसलो होतो. मी उदय प्रकाशांच्या एका कवितेचा परवा अनुवाद केला होता, उदय प्रकाशच्या कवितेचा, की 3 वर्ष नावाची कविता होती. तर <clears throat> मी ऐकवलं तिथं, तर तो माझा मित्र इतका खुश झाला, तो मोठा माणूस आहे, त्यांनी लगेचच इमिजिएट रात्रीचे 12:30 वगैरे वाजले होते, उदय प्रकाशांना फोन केला आणि ते उदय प्रकाश कुठेतरी होते, एअरपोर्टवर उतरत होते, त्यांनी घेतला नाही फोन. आणि मग थोड्या वेळाने अर्ध्या तासाने आणखी 1:15च्या आसपास त्यांचा फोन आला उदय प्रकाशांचा, ते मॉस्कोमध्ये एअरपोर्टवर उतरत होते आणि त्यांनी <clears throat> तिथून कवितेबद्दल बोलायला चालू केलं. त्यांच्या नाही, मला मुद्दाम सांगायची गोष्ट ही की त्यांच्या नाही, आम्ही त्यांना म्हणालो होतो की ही तुमची कविता आम्हाला फार आवडली वगैरे, तर त्यांनी आणखी तिसऱ्या लोकांच्या कवितांबद्दल बोलायला चालू केलं. हे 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 आपण शिकायला पाहिजे. चांगली कविता लिहायची असेल तर त्यासोबत ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा बघायला पाहिजेत आपण. तर हे कसं जस्ट काही कविता ऐकून इथं किंवा इथंच असं नाही, कुठेही या गोष्टी नेहमी मनात येतात, त्या फक्त बोलून दाखवल्या. बाकी हे सगळं आयोजन जे होतं अतिशय उत्तम होतं. खूप परिश्रम घेतले रापतवार सरांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, त्यांच्या मित्रांनी, मसापनी. खरं तर मला त्या सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व व्हायला आवडलं असतं, पण मी थोडासा लांब राहिलो याच्यासाठी की मीच अध्यक्ष आणि मीच धावपळ करतो असं दिसू नये. पण सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. यानंतर दोन सूचना फक्त आणि त्यानंतर आभार प्रदर्शन होईल आणि या संमेलनाचं सूप वाजेल. सूप वाजलं असं शब्द वापरतात वृत्तपत्रांमध्ये, म्हणून मी म्हणालो. खरं तर एक सूचना, पुस्तकाच्या प्रदर्शनाचे स्टॉल बाहेर उपलब्ध आहेत, आपलं आवडीचं पुस्तक विकत घ्या आणि वाचा. दुसरी सूचना अशी आहे, आपल्या सगळ्यांचा इथं समूह छायाचित्र, ग्रुप फोटो मराठीमध्ये ज्याला म्हणतात, ते आपल्याला सगळ्यांना इथं काढायचं आहे. कृपया सगळ्यांनी या आभार प्रदर्शनानंतर इथे या. आभार प्रदर्शन करण्यासाठी मी तिलोत्तमा पतकराव मॅडम यांना विनंती करतो की आपण आभार व्यक्त करावे.
धन्यवाद. या समारोप सत्राचे संमेलनाध्यक्ष बालाजी सुतार सर, प्रमुख पाहुणे डॉक्टर आदित्य पतकराव, स्वागताध्यक्ष सुदर्शन रापतवार सर, अध्यक्ष मसाप अंबाजोगाई दगडू लोमटे दादा, मार्गदर्शक मसाप अंबाजोगाई अमरकाका हबीब आणि या साहित्य संमेलनामध्ये तब्बल 9 सत्रांमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सर्वांचेच हात लाभलेले आहेत, त्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. संमेलनाचे सर्व स्वागत सदस्य ज्यांच्या हातांमुळेच हे संमेलन शक्य झालं त्या सर्वांचेही मी मनापासून आभार व्यक्त करते. संमेलन सजवणारे हात जे आहेत त्या सर्व संमेलन सजवणाऱ्या हातांच्याच ऋणायितामध्ये मी राहू इच्छिते. आणि हे जे सत्र आहे या सत्राचं अध्यक्षांच्या परवानगीने संमेलनाचं आणि सत्राचं अध्यक्षांच्या परवानगीने हे सत्र इथे संपलं असं जाहीर करते. धन्यवाद.